नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीने हे मोहरीच्या पानाची भाजी बनवूया. मस्त झणझणीत अशी, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. चला तर आपण तयारी करूया. हे मोहरीचे पानं घेतले मी, हे माझ्या मैत्रिणीनं तिच्या शेतामधले आणून दिले. आणि खूप मोठे पानं नाही घ्यायचे आपल्याला, छोटे घ्यायचे. हे थोडं पान चरचर असते हे मोहरीचे पानात, आणि थोडंसं हे जे पालकाचे पानं असते हे थोडे मऊ असते. थोडंसं चरचर असल्यामुळं हे थोडीशी खायला पण वेगळी लागते. त्यामुळं त्या त्याच्यासोबत हे मोहरीच्या पानाची भाजी बनवताना त्याच्यासोबत पालक वापरा किंवा मेथी वापरा किंवा अजून दुसरी कुठलीही भाजी वापरा. नुसती जर खायला म्हटलं तर ही मोहरीची भाजी तेवढी खास लागत नाही आपली. याला पंजाबमध्ये सरसोचं साग म्हणतात. आता मी ही पालकाची पण भाजी घेतली आणि ही पण मोहरीची पानाची पण भाजी निवडून घेणार आहोत. बघू शकते छान छोटे छोटे कोवळे पानं घ्यायचे आपल्याला, आणि जे जाडसर दांडीवाले ते बिलकुल नाही घ्यायचे, आणि किडके खराब पानं पण नाही घ्यायचे. आता हे दोन्ही पण भाज्या मी छान स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीमध्ये हे आपण पाणी निथळून घेऊया. दोन्ही भाजी मी चाळणीमध्ये काढून ठेवल्या वेगळ्या वेगळ्या आणि थोडं वेगळ्या वेगळ्या चिरून घेऊया. आता हे मुगाची डाळ दोन चमचे आणि शेंगादाणे हे आपण हे सगळे तयारी होईपर्यंत याला भिजत घालू एक अर्धा तास. तर एक पाच सात मिरची घेतली, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आणि ते आल्याचा तुकडा जो घेतला त्याचे आपण छोटे छोटे काप करणार, कारण ते मिक्सरमधून छान बारीक होतं. आता आपण हे थोडंसं जाडसर भरडून घेऊया हिरवी मिरची आणि अद्रक. आपण अर्धा मसाला आधी वापरणार आहोत आणि अर्धा नंतर वापरणार आहोत. आता आपण भाज्या चिरून घेऊया छान. एक बाउल भरून हे मोहरीच्या पानाची भाजी आहे आणि एक बाउल भरून पालक बारीक चिरलेलं पालकाची भाजी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते, सारखंच प्रमाण आहे दोन्ही पण. आणि छान बारीक चिरून घ्यायची आहे, कारण तिला शिजायला थोडा वेळ लागतो हे जे मोहरीची पानं आहे ते. आता कुकर गरम करायला ठेवलं मी. कुकरमध्ये तेल घातलं थोडंसं, तुम्ही तेलाऐवजी बटरसुद्धा घालू शकता. थोडासा हिंग घातला. कुकर गरम झालं की तेल घातलं, त्यानंतर हिंग, त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं अद्रक आणि हिरवी मिरची, ते अर्धं घातलं मी आणि अर्धं नंतर घालणार आहोत. आणि आता हे ज्या भाज्या चिरून ठेवल्या होत्या पालक आणि हे मोहरीचे पानं ते घातले. छान परतून घ्यायचं दोन मिनटं, गॅस कमीच ठेवायचा म्हणजे कलर छान हिरवागार राहते. छान मिक्स झालं बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी भिजवलेली डाळ आणि शेंगादाणे आहे ते घालून घेऊया. ते घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याच्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे.
किंवा एक ग्लास पाणी घातलं तरी तरीसुद्धा चालते, एक अंदाजे ग्लास भरून. आता मी तुम्हाला हे छोटा पेला दाखवला, त्या पेल्याने मी हे दीड पेला पाणी घातलं. अंदाजे एक ग्लास घातलं तरी चालतं. छान मिक्स करून घेतलं. कुकरला झाकण लावलं. तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार शिट्ट्या झाल्या, बघू शकता. मस्त भाजी शिजल्या गेली. छान घोटून घ्यायची कुकर थंड झाल्यानंतर. आणि आपण ही आता पुन्हा दुसरी फोडणी तयार करूया. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. तुम्ही तेलाऐवजी अर्ध तेल अर्ध बटरसुद्धा घालू शकता. मी थोडंसं बटर घातलं, थोडा हिंग घातला. तेल गरम झालं की मोहरी, जिरे, छान मोहरी तडतडली गेली, छान मिक्स करून घ्यायचं. आणि लसूण घेतला मी, हे लसूणचे छोटे छोटे उभे काप करून घातले. दोन लाल मिरचीचे तुकडे घातले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण जे अर्धं वाटण ठेवलं होतं ते घातलं, थोडीशी हळद घातली आणि हे आपण जी भाजी घोटून घेतली होती ते घातली. तर हे मोहरीच्या पानाची भाजी मी या पद्धतीने केली. थोडंसं पाणी घातलं आणखीन एक कपभर आणि हे भाजी आपल्याला एक सात आठ मिनिट छान शिजू द्यायची. म्हणजे छान आपण जे मसाले घातले ते पण छान मिक्स होतात आणि भाजी पण छान शिजल्या जाते. मीठ घातलं चवीनुसार. मस्त भाजी शिजल्या गेली, कलरही छान आला, बघू शकता. आता आपण झाकण ठेवू थोड्या वेळ, त्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही हे भातासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर मक्याची रोटी बनत असेल तर त्याच्यासोबतही खाऊ शकता. बघू शकता कलरही छान आला आणि चवीलाही अप्रतिम झाली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
मोहरीच्या पानाची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.